माझे वडील बुरुड व्यवसाय करतात. बुरुड व्यवसाय म्हणजे बांबूपासून टोपल्या विणणं, सुपं बनवण्याचं काम करतात. अ, गावात एक वर्ष मी एका मोबाईल दुकानात काम केलं.
बर.
तिथं काम करत असताना मी न्यूजपेपर वाचायचो. मग मला नवीन नवीन माहिती मिळायची अ, स्पर्धा परीक्षेबद्दल. अ, मग मी मी हे डिसाईड केलं का गावात असून माझी अ, स्पर्धा परीक्षेची अभ्यास होत नाही, त्यामुळे मी डिग्रीसाठी अ, चंद्रपूर इथं आलं दोन हजार एकोणीस साली आणि मी दोन हजार एकोणीस साली चंद्रपूर बी एमध्ये डिग्री घेतलं आणि एम पी एस सीच्या तयारीला सुरुवात केली सर. तर माझ्या भावाने माझ्या भावाने माझ्यासाठी त्यानं चंद्रपूर न येता घरी राहून अभ्यास करायचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे हे मी अ, चंद्रपुरात निवांतपणे अभ्यास करू शकलो. आज जे मी पी एस आय बनलो हे माझा भाऊ, आई आणि वडिलांमुळे बनलो सर. आणि माझ्या यशाचे श्रेय मी माझ्या कुटुंबाला देऊ इच्छितो.
एम पी एस सीची तयारी करायची आहे आणि त्यातून पी एस आय व्हायचं आहे, वर्दी मिळवायची आहे, परंतु आर्थिक अडचण आहे, फीज परवडत नाही. अंगावरती गुलाल उधळून आई वडिलांची मान उंचावायची आहे, परंतु काय करावं सुचत नाही. आता काळजी नसावी. शेकडो पी एस आय तयार करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य विद्यार्थी केंद्रित संस्था म्हणजेच इन्फिनिटी अकॅडमी आता तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ध्येय वर्दी P S I scholarship test. या टेस्टच्या माध्यमातून गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करणारा वर्षातूनच एकदाच होणारा हा विशेष उपक्रम. उपक्रमाची वैशिष्ट्ये: निवडक विद्यार्थ्यांना सत्तर टक्क्यांपर्यंत सवलत, दरवर्षी दोनशे विद्यार्थ्यांना त्याचा लाभ असेल. चाचणी परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. चाचणी परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात होईल, त्यामुळे घर बसल्या महाराष्ट्रातून कुठूनही ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. परीक्षेचा दिनांक आहे रविवार वीस मे दोन हजार चोवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच एनरोल करून घ्यायचं आहे स्कॉलरशिप टेस्टसाठी, कारण ही संधी पुन्हा नाही. त्यासाठी नंबर्स आहेत ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तसेच पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन. सोबतच दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि एनरोल करायला विसरू नका. त्यासोबत प्रत्यक्ष व्हिजिट करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे सुद्धा भेट देऊ शकता. Wish you all the best. I will study and I will win. Thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या पी एस आय पॉडकास्ट या कार्यक्रमामध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये जो पी एस आयचा निकाल लागला, ह्या निकालाला अनुसरूनच आपण एक पी एस आय पॉडकास्ट हा कार्यक्रम चालवतोय. आज आपल्याबरोबर आहेत राकेश सर. राकेश सरांचा हा पहिला अटेम्प्ट होता. पहिल्या अटेम्प्टमध्ये राकेश सरांनी पी एस आय हे पद मिळवलेलं आहे. राकेश सर ज्या भागातून येतात तो भाग नक्षलवादी ग्रस्त भाग आहे, आदिवासी भाग आहे. सर गडचिरोली जिल्ह्यातून येतात.
इतक्या मागास एरियातून ज्या परिसरामध्ये शिक्षणाच्या सोयीसुविधा तितक्याशा उपलब्ध नाही आहेत, अशी परिस्थिती असताना सुद्धा सरांनी पहिल्या प्रयत्नामध्ये पी एस I हे पद मिळवलं. मी सरांना विनंती करतो की सरांनी आपला छोटासा परिचय करून द्यावा आणि त्याच्यानंतर एकूण सरांनी अभ्यास कसा केला, काय स्ट्रॅटेजी अवलंबली यावर आपण बोलूयात.
नमस्कार सर. सर्वात पहिले इन्फिनिटी अकॅडमीचे मी आभार मानतो मला इथं बोलवल्याबद्दल. माझं नाव राकेश मल्लया बुरम. मी नुकताच जाहीर झालेल्या पी एस I दोन हजार एकवीसच्या निकालात माझा एस सी कॅटेगरीतून पंधरावा रँक आला आला आहे. माझं मा माध्यमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेतून दोन हजार पंधरा साली झालं आणि माझं उच्च माध्यमिक शिक्षण दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद शाळा सिरोंचा येथून झाला. बारावीनंतर मी एक वर्ष गॅप दिलं. त्याच्यानंतर मी माझी डिग्री बी ए बी एमधून केलं आणि दोन हजार एकवीस साली माझी डिग्री संपली आणि त्याच्यानंतर माझा हा पहिलाच अटेम्प्ट होता आणि मी त्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये मला पी एस I हे पोस्ट मिळाला. माझ्या घरी माझ्या आई वडील, भाऊ आणि आजोबा आणि मी आहे. माझे वडील बुरुड व्यवसाय करतात. बुरुड व्यवसाय म्हणजे बांबूपासून टोपल्या विणणं, सुपं बनवण्याचं काम करतात.
बरं. सर, तुम्हाला असं का वाटलं की घरात तर परंपरागत व्यवसाय आहे, पण आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करावा आणि आपल्या अंगावर वर्दी असावी?
सर, आता बुरुड व्यवसायात तिथं एवढा वाव नाही आहे सर, जसं पहिले जुन्या काळात होता बुरुड व्यवसायाला खूप काम. आता जसं समाज प्रगती होत होता तसं बांबू मिळणंही मुश्किल अवघड होत होतं आणि त्याला काम मोबदला मिळत नव्हता, प्रतिसाद भेटत नव्हता.
हम्म.
त्यामुळे मला आमचा जो सिरोंचा भाग आहे सर, तिथं कोणी मोठ्या अधिकारी पदाकडे वळत नाही.
हम्म. बरोबर.
तर मला त्यांच्यासाठी एक उदाहरण म्हणा आणि माझी आर्थिक परिस्थिती मला सुधरवायची होती आणि त्यांच्यासाठी पण काही प्रेरणा बनवून दाखवायची होती. त्यामुळे मी पी एस I पदाकडे आलो सर.
बरं. सर, तयारी करत असताना तुम्ही पुण्याला येऊन तयारी केलेली आहे का तिकडेच अभ्यास केलेला आहे?
सर, माझा जसं बारावीनंतर एक वर्ष गॅप झाला सर. त्या एक वर्षात म्हणजे मी सर्वसाधारण विद्यार्थीप्रमाणे बारावी सायन्स केलं, अकरावी बारावी.
बर
तर मी पण सर्वांसारखाच इंजिनिअरिंग करायचं या उद्देशाने होतो, पण माझी आर्थिक परिस्थितीमुळे इंजिनिअरिंगकडे जाता आलं नाही. मग एक वर्ष एक वर्ष मी काम केलं सर. गावात एक वर्ष मी एका मोबाईल दुकानात काम केलं.
बर
तिथं काम करत असताना मी न्यूजपेपर वाचायचो. मग मला नवीन नवीन माहिती मिळायची स्पर्धा परीक्षेबद्दल. मग मी मी हे डिसाईड केलं का गावात असून माझी स्पर्धा परीक्षेची अभ्यास होत नाही, त्यामुळे मी डिग्रीसाठी चंद्रपूर इथं आलं दोन हजार एकोणीस साली आणि मी दोन हजार एकोणीस साली चंद्रपूर बी एमध्ये डिग्री घेतलं आणि एम पी एस सीच्या तयारीला सुरुवात केली सर.
बर. ज्यावेळेस सर तुमचा हा पहिला अटेम्प्ट होता, पूर्व परीक्षेला तुम्हाला किती मार्क होते
सर, पूर्व परीक्षेला मला छेचाळीस मार्क होते.
आणि कट ऑफ किती होता?
कट ऑफ एस सीचा कट ऑफ होता चौवेचाळीस पॉईंट पंचवीस.
बरं.
अ, सर, तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना हे सांगा की पूर्वपरीक्षेचा अभ्यास करताना अ, कोणती स्ट्रॅटेजी असली पाहिजे आणि अभ्यास कसा केला पाहिजे?
सर, मी एम पी एस सीच्या तयारी माझी ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरपासून तयारी सुरू केली. मी ग्रॅज्युएशनला फर्स्ट इयरला असताना एकदम कमी अभ्यास करायचो, दिवसा चार पाच तास अभ्यास करायचो.
बरं.
जसं स्टेट बोर्डचे पुस्तकं वाचणे, यूट्यूबवर इतर कोणाचे टॉपर्सचे लेक्चर ऐकणं, असे म्हणजे एकदम नॉर्मली करत होतो.
हं.
मग त्याच्यानंतर जसं सेकंड इयरमध्ये गेलो मी दोन हजार वीस साली, हा एक कोरोना माझ्यासाठी वरदान ठरला सर. माझं एम पी एस सीचा अभ्यास पूर्ण मी ऑनलाईनच्या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून केला आहे.
हं. अ, पूर्वपरीक्षेमध्ये जनरली आपण म्हणतो की काही विद्यार्थी म्हणतात की एखादा विषय बाजूला ठेवला तरी चालेल, तर तुम्ही सगळे विषयांचा अभ्यास केला होता की म्हणजे जे सात विषय आहेत अ, का काय स्ट्रॅटेजी होती तुमची?
म्हणजे सर, मी एक टॉप फोर सब्जेक्ट निवडले सर. म्हणजे माझे जे मला जे विषयात मी चांगला स्कोर्स करू शकतो, करंट अफेअर्स, राज्यशास्त्र, भूगोल आणि इतिहास, या चार विषयात मी पस्तीस ते अडतीस आणि चाळीस मार्क घेण्याचा ट्राय करायचो.
हं. हं. बरं.
आणि माझे बाकीचे जे तीन विषय होते, गणित आणि बुद्धिमत्ता, अर्थशास्त्र आणि सायन्स, या विषयात मला ॲव्हरेज मार्क्स मी घेण्याचा ट्राय केला आणि मी चार विषयात जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न केला, त्यानुसार मी अभ्यास केला.
सायन्स. हं.
कारण हे चार विषय असे आहे सर, याच्यात कोणी म्हणजे नॉर्मल स्कोरिंग करता येतो.
हं. बरं.
माझी स्ट्रॅटेजी या पद्धतीने गेलो सर.
बरं. सर, आत्ता आपण पूर्वपरीक्षेबद्दल बोललो. एकूण पी एस आयच्या मुख्य परीक्षेमध्ये लॉ असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, यांचं वेटेज खूप सारं आहे. तर तुम्ही मुख्य परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीने केला?
मुख्य परीक्षेत दोन पेपर असतात सर.
हं.
पेपर वन हे भाषेचा पेपर असतो आणि पेपर टू लॉ आणि जी एसचा पेपर असतो.
हं.
पेपर वनला जे मराठी आणि इंग्लिश होतं, मराठीला मी क्लास केला आहे सर आणि इंग्रजीला एक क्लास केला.
हं.
पाच विषय असतात पेपर वनला, मराठी, इंग्रजी, करंट अफेअर्स आणि संगणक आणि दोन कायदे असतात, एक माहितीचा अधिकार दोन हजार पाचचा कायदा आणि महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधराचा कायदा.
हं. हं.
हे पाच विषय असतात पेपर वनला. जसं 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 मला वेळ भेटत होता, जसं मी पहिले क्लास करायचो, एखादा एखादा टॉपिकचा क्लास करून त्याचा पी वाय क्यू करायचं, त्या पी वाय क्यूच्या माध्यमातून मला हे कळायचं का आयोगाचा ट्रेंड कोणता आहे, आयोग कोणत्या दिशेनं चाललाय, प्रश्न विचारण्याची पद्धत काय, प्रश्न आपल्याला कुठं फसवत आहे.
हं.
एम पी एस सीचा एक मुद्दाम प्रश्न म्हणजे क्वेश्चन पेपर से सेट करायचा हे एक पॅटर्न आहे. मुद्दाम दोन प्रश्न इझी टाकतो, मग त्याच्यानंतर तीन चार प्रश्न हार्ड टाकतो, मग त्याच्यानंतर तीन प्रश्न इझी टाकतो. म्हणजे विद्यार्थ्यांचा मा मानसिक गेम करत असतो परीक्षेत.
हं.
म्हणजे जर इझी प्रश्न असेल तर आपण एकदम हवेत जातो, हार्ड प्रश्न असेल तर आपण डिप्रेशनमध्ये जातो. जे समोरचे इझी प्रश्न आहे त्याच्याकडे आपण नेग्लेक्ट करतो आणि ते आपल्यामुळे सिली मिस्टेक होतात.
हे झाला माझा पेपर वनचा अभ्यास. आणि पेपर वनला जे मॅक्झिमम ते दोन कायदे आहे, माहितीचा अधिकार दोन हजार पाच, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा, यात इथं पाच प्रश्न येतात सर. या पाच प्रश्नात मी पाचपैकी पाच बरोबर केलं आहे. या दोन कायदे, कारण हे आपले हातातले मार्क आहे. आपल्या जे हातातले मार्क आहे सर ते न गमवता आपण त्यात पूर्ण मार्क घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि दुसरं माझा मेन्सचं म्हणजे पेपर टू जी एस, तिथं माझा एक स्ट्रॉंग पॉईंट होता लॉ. आणि जे प्रिलिम्सला आणि मेन्सला जे सेम सब्जेक्ट्स होते, जसं महाराष्ट्राचा भूगोल, राज्यशास्त्र, माझा गणित आणि बुद्धिमत्ता कच्चा होता आणि लॉ.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी भूगोल, इतिहास आणि राज्यशास्त्र हे मी आधीच अगोदरच चांगला करून ठेवला होता.
बर.
अशा प्रकारे पेपर वनला मला एकशे दहा मार्क आहे आणि पेपर टूला मला एकशे बेचाळीस मार्क आहे. आज मी जो पी एस आय बनलो त्याचा मुख्य कारण म्हणजे एक पेपर टू म्हणता येईल सर असं.
हम्म, हम्म.
अशा प्र हां खूप चांगले मार्क झाले.
त्याच्यामध्ये खूप चांगले मार्क मिळाले.
आणि अभ्यास करत असताना सर्वात महत्त्वाचा आणि नेहमी एक एम पी एस सीचा पी वाय क्यू बघणं.
हम्म.
पी वाय क्यूचा अभ्यास आपण दररोज करायला पाहिजे. दररोज दोन तास तरी किमान पी वाय क्यू बघायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला आयोगाचा कल कळेल, प्रश्न विचारण्याची पद्धत कळेल.
अजून काय पी वाय क्यूचा फायदा होतो?
अजून एक आपण लॉजिक डेव्हलप करू शकतो सर. एम पी एस सी तर सर्व प्रश्न पुस्तकातूनच भेटत नाही आपल्याला.
हम्म.
असे काही प्रश्न असतात वीस तीस म्हणा, ते एकदम नवीन असतात, ते आपल्यासाठी नाही, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी नवीन असतात. आपण त्या पी वाय क्यूच्या माध्यमातून आपण एम पी एस सीचे ऑप्शन कोणत्या प्रकारे सेट करत आहे.
हम्म.
जसं एम पी एस सी एखादा नवीनच प्रश्न आहे, म्हणजे कोणीही वाचला नाही, कोणत्या पुस्तक पुस्तकातूनही नसेल, तर त्याचा मॅक्झिमम उत्तर एक असण्याचे चान्स असतात. म्हणजे अन एटी पर्सेंट पहिला उत्तर असतो त्याचा.
हम्म.
अशा प्रकारे आपल्याला लॉजिक डेव्हलप करता येईल. कधी कधी एखादी एम पी एस सी मुद्दामून एखादा ऑप्शनचं स्पष्टीकरण देत असतो, तेच उत्तर असण्याचे चान्स असतात. अशा प्रकारे आपल्याला एम पी एस सीचा पी वाय क्यूच्या माध्यमातून लॉजिक डेव्हलप करता येईल सर.
ठीक आहे सर, आत्ता आपण पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षेबद्दल बोललोच. यालाच जोडून सर मला तुम्हाला एक पुढचा प्रश्न विचारायचा आहे की सरासरी किती तास अभ्यास केला पाहिजे आपण?
सरासरी अभ्यासाचं हे तासाचे व्यक्तिपरत्वे अलग अलग असतो सर.
हम्म.
माझ्या मते मी जेव्हा पूर्वपरीक्षेच्या टप्प्यात होतो तेव्हा आठ नऊ तास करत होतो अभ्यास.
बरं.
आठ नऊ तास अभ्यासातही ते तर क्वालिटीचा अभ्यास महत्त्व ठरतो सर. आपण बारा बारा तास अभ्यास करूनही काही अर्थ नाही. जर आपण बारा तास अभ्यास करूनही त्याच्यातून आपल्याला आउटपुट भेटत नसेल तर ते अभ्यास व्यर्थ आहे.
हम्म. हम्म.
मी साधारणतः एक आठ नऊ तास अभ्यास करत होतो पूर्वपरीक्षेला.
हम्म.
जसं मेन्सला होतो तेव्हा तो एक मोटिवेशन अजून जास्त होतं, त्यामुळे मी दहा तासापर्यंत वाढवला.
हम्म. हम्म.
आणि जसं मला जेवण करताना यूट्यूब वोकॅबलरी, जसं मरा इंग्लिशचं वोकॅबलरी ऐकणं, अ, बाहेर फिरत असताना कुठंतरी हेडफोन्स लावून दुसरे काही वोकॅबलरी ऐकणं, लेक्चर्स ऐकणं, लॉचे लेक्चर ऐकणं, अशा प्रकारे मी अभ्यास टाईम मॅनेजमेंट केला.
हम्म. हं.
दहा ते अकरा तास अभ्यास केला दररोज.
अ, सर, हा तुमचा फर्स्ट अटेम्प्ट होता आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्ही पोस्ट काढलेली आहे. मला तुम्हाला यामुळेच एक मुद्दा म्हणून प्रश्न विचारायचा आहे, जे नवीन विद्यार्थी असतात, ज्यांनी नुकताच अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
जे नवीन विद्यार्थी असतात ते सर्वात पहिली गोष्ट त्यांनी सोशल मीडिया, सोशल मीडियाच्या आत्ताची जी नवीन पिढी आहे सर, अ, मोबाईलमुळे म्हणा सोशल मीडिया जास्त वापर करतोय.
हं.
जर आपल्याला एम पी एस सी करायचं ठरवलं ना, सर्वात पहिले सोशल मीडियाचा वापर एकदम कमी करावा. जर सोशल मीडिया वापरत नसाल तर हे अतिउत्तम आहे जे नवीन विद्यार्थी आहेत, कारण हे सोशल मीडिया खूप ॲडिक्टिव्ह आहे सर.
बरं. बरं.
त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांनी पहिले हे सोशल मीडिया दूर करून एक व्यवस्थित जर त्यांची आर्थिक परिस्थिती ठीक असेल तर ते क्लास लावावा, नसेल तर सेल्फ स्टडी अभ्यासानेही करता येईल.
हं.
आणि जे स्टार्टिंगला असतात जे नवीन विद्यार्थी, ते स्टेट बोर्डकडे असो, एम पी एस सीचा सिलेबस काय, एम पी एस सीच्या प्रश्नपत्रिका काय, एम पी एस सीचा प्रश्न विचारण्याचा ट्रेंड कोणता आहे, हं? हे ओळख करून विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला सुरुवात करायची सर.
बरं. अ, सर, मी पुन्हा एकदा तुमच्या कुटुंबाकडे येतो. मगाशी प्रश्न आपला झालेलाच आहे. ज्यावेळेस तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता त्यावेळेस तुमच्या घरातून तुम्हाला खूप सपोर्ट आवश्यक असतो आणि सपोर्ट हा दोन गोष्टींचा असतो, एक तर आर्थिक लागतो आणि मानसिक लागतो. तर तुमच्या अभ्यासात तुमच्या कुटुंबातला तुम्हाला कसा सपोर्ट होता?
हां. सर, मला घरून खूप सपोर्ट मिळाला सर. एक आर्थिक परिस्थिती वाईट होती, पण मला घरून असं कोणताही प्रेशर देत नव्हते. माझे वडील असो, आई असो, भाऊ असो, म्हणजे मला असं काही ताण देत नव्हते. तुला अभ्यास करायचा आहे ना, अभ्यास कर. मला दर महिना ती तीन हजार रुपये खर्च यायचे चंद्रपूरला, तर मला ते तीन हजार पाठवायचे, कधी कधी मला पैसे जास्त पाठवायचे माझ्या मागणीनुसार.
हं. हं.
हं? आणि त्यांनी मला कधी प्रेशराईज नाही केला. अजून एक गोष्ट आहे सर इथं, अ, जसं माझा भाऊचा बारावी झाला, त्यालाही चंद्रपूर येऊन अभ्यास करायचं होतं, त्याने त्या पद्धतीने ॲडमिशन चंद्रपूरलाही केलं, अ, त्याच्या हॉस्टेलला नंबर पण लागला.
हं. हं.
पण आमची परिस्थिती अशी होती सर का घरी एक, एक मुलगा पाहिजेस, अ, घरचे कामं वगैरे करायला असो, घरच्या सपोर्टसाठी.
हं. हं.
तर माझ्या भावाने, माझ्या भावाने माझ्यासाठी त्यानं चंद्रपूर न येता घरी राहून अभ्यास करायचा निर्णय घेतला.
हं.
त्याच्यामुळे हे मी, अ, चंद्रपुरात निवांतपणे अभ्यास करू शकलो. आज जे मी पी एस आय बनलो हे माझा भाऊ, आई आणि वडिलांमुळे बनलो सर. आणि माझ्या यशाचे श्रेय मी माझ्या कुटुंबाला देऊ इच्छितो.
अ, सर, आपण पूर्व परीक्षेबद्दल बोललो, मुख्य परीक्षेबद्दल, त्याच्यानंतरचा जो टप्पा आहे तो ग्राउंडचा आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क होते आणि त्याचा सराव कसा केला तुम्ही?
अ, ग्राउंडला मला सत सत्याऐंशी मार्क होते आणि माझी ही शेवटची बॅच आहे दोन हजार एकवीसची, का तिथे ग्राउंड साठ क्वालिफाय.
बरं. हं. हं.
ग्राउंड मी सुरुवातीला स्वतः करण्याचा ट्राय केला, म्हणजे स्वतः एकटंच ग्राउंडला जायचो, तयारी करायचो.
हां.
चंद्रपूरला होतो मी, ग्राउंडची तयारी पूर्ण चंद्रपूरमधून केले.
हां, हां. हां.
तर मला काही माहीत नव्हतं ग्राउंडबद्दल, म्हणजे ग्राउंडची तयारी कुठून सुरुवात करायची, रनिंग कशी करायची.
बर.
मी काही पोलीस भरतीचे विद्यार्थी होते, मित्र होते, मी त्यांच्यासोबत रनिंग करायचो.
बर.
मग मला शिनपेन वगैरे यायचं. मी असं करता करता मी तीन महिने इंजर्ड होतो सर.
बर.
म्हणजे काही माहीत नव्हतं मला कसं काय करायचं असतं ग्राउंड.
हं.
मग तीन महिने इंजर्ड होतं. मग त्याच्यानंतर मी दोन महिने रेस्ट घेतला.
हां.
पूर्ण अक्षरशः मी सोडूनच दिला ग्राउंड, कारण ते सहनच होत नव्हतं त्यांच्यासोबत, कारण माझी तेवढी बॉडी ॲक्सेप्ट करत नव्हती का, पण मी त्यांच्यासोबत तयारी करत होतो.
बर. नव्हते.
मग मी दोन महिने पूर्ण ग्राउंडच सोडून दिला. सी टी स्कॅन, एक्सरे केलं, काही निघालं नाही.
हां.
नॉर्मल शिनपेन होतं, पण त्रास खूप झाला.
हां. हां.
मग दोन महिने रेस्ट दिल्यानंतर मी पुन्हा हळूहळू ग्राउंड सुरुवात केली एकदम, म्हणजे चालण्यापासून एकदम पहिले स्टार्टिंग दहा मिनटं वॉकिंग, मग तीन चार दिवसांना पंधरा वीस मिनटं, मग त्याच्यानंतर हळूहळू दहा मिनटं रनिंग करायचो, जॉगिंग. मग असं असं करत करत आणि मी रनिंग ग्राउंड कवर केला. आणि आमची बॅचला ग्राउंडसाठी भरपूर वेळ मिळाला मिळाला सर, जवळपास एक वर्ष वेळ मिळाला आणि त्याचा फायदा मला खूप झाला ग्राउंडचा.
हं. बरं. सर, आता तुम्ही पोलीस भरतीचा उल्लेख केला. गडचिरोली किंवा चंद्रपूर सारख्या जिल्ह्यामध्ये जी फार तरुणांमध्ये आणि तरुणींमध्ये क्रेज आहे की पोलीस भरतीची तयारी करतात, खूप मोठ्या प्रमाणात केली जाते.
पोलीस भरती, हो.
तर तुम्ही पोलीस भरतीची तयारी न करता तुम्ही राज्यसेवेचा अभ्यास किंवा पी एस आयचं स्वप्न का बाळगलं?
हां हां एक चांगला प्रश्न आहे सर.
हां.
सर, माझा गाव आणि तालुका सिरोंचा आहे सर.
हं.
त्या भागात सिरोंच्यामध्ये एक स्पेशल फोर्स आहे सर, अँटी नक्सल ऑपरेशनसाठी सी सिक्स्टी कमांडो.
हां. बर.
त्यामुळे मुलांमध्ये खूप सी सिक्स्टीची क्रेज आहे आणि फक्त तेथील मुलं पोलीस भरतीची तयारी करत असतात आणि आमच्या इथं मोठ्या अधिकारी पदाकडे कोणी वळत नाही.
बर. हं.
आणि मी जरा अभ्यासात सुरुवातीपासूनच जरा हुशार होतो, एकदम हुशार नाही, हुशार होतो नॉर्मल.
बर.
तर मला असं वाटलं का मी मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतो आणि तयारी करू शकतो, त्यामुळे मी एम पी एस सीकडे वळलो.
हं. सर, मला सांगा, मुलाखतीला पॅनल कोणतं होतं तुम्हाला आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले त्यांनी?
मुलाखतीला मला देशपांडे सरांचा पॅनल होता.
हं.
मी गेल आतमध्ये गेलो, may I come in sir म्हटलं. सरांनी पण आतमध्ये बोलावला. सरांनी टोकन नंबर विचारला.
हं.
मी म्हटलं पाचशे ब्याण्णव सर.
हं.
टोकन टाका म्हटलं, मी टोकन टाकला. बसा म्हटलं, मी thank you sir म्हटलं. मग सरांनी पहिलाच प्रश्न केला होता, तुमचा ग्रॅज्युएशन कशात झाला?
हं.
मी म्हटलं सर माझा ग्रॅज्युएशन बी एमध्ये झालं. मग देशपांडे सरांनी अजून एक प्रश्न केला, तुमच्या ग्रॅज्युएशनला कोणकोणते विषय होते? माझं ग्रॅज्युएशन गोंडवाना युनि युनिव्हर्सिटीतून झालं. तिथं आम्हाला बी एमध्ये पाच विषय असतात. मी पाच विषयांचे नाव सांगितलं सरांना, मराठी, इंग्लिश, इतिहास, राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र.
हं.
सरांनी अजून एक प्रश्न केला, तुझा आवडता विषय कोणता आहे म्हणून.
हं.
सर मी म्हटलं राज्यशास्त्र.
मग सरांनी अजून एक प्रश्न केला, राज्यशास्त्र आवड का आवडते म्हणे, राज्यशास्त्र आवडण्याचे कारण काय, त्याचं उत्तर दिलं. मग अजून एक प्रश्न केला, पक्षांतरबंदी कायदा माहीत आहे का म्हटलं सरांनी. हो सर म्हटलं. मग पक्षांतरबंदी कायद्याबद्दल विचारले होते सरांनी, तर मी पक्षांतरबंदी कायद्याबद्दल उत्तर दिला. मग सर हसत म्हटले, हा तुमचा पहिलाच मुलाखत आहे का? मी पण म्हटलं हो सर, पहिलाच मुलाखत आहे. मग वडील वडील काय करतात म्हटलं. मी म्हटलं सर आमचं बुरुड काम आहे, म्हणजे बांबूपासून टोपल्या बनवणं, सुपं बनवणं, ते सांगितलं. मग दुसरे I P S sir होते, I P S sir विचारले तुमचं हॉबी काय? मी म्हटलं सर मी एक्सरसाइज करतो. मग अजून प्रश्न विचारले, एक्सरसाइज कोणतं एक्सरसाइज करता म्हटले. मी म्हटलं सर रनिंग करता. सर म्हटले रनिंग म्हणजे इंडियन रनर्सचे नाव सांगा म्हणे तीन जणांचे. मी तीन जणांचे नाव सांगितलं. मग फॉरेनर्सचे नाव सांगा म्हणे तीन जणांचे. फॉरेनर्सचे तीन जणांचे नाव सांगितलं. मग त्याच्यानंतर विचारले तुम्हाला इलेक्शनमध्ये स्वीप असते माहीत आहे का म्हणे. मला माहीत नव्हता. मग मी म्हटलं सर माहिती नाही. सर तिथं I P S sir मुद्दाम अजून पुन्हा तेच प्रश्न करत होते, ते इलेक्शनमध्ये असते स्वीप त्याच्याबद्दल माहिती सांगत होते, तुला माहीत आहे का नाही. मला सरांच्या इंटेन्शन कळला हा काहीतरी उलट बोलेल म्हणून, पण मी माझ्या उत्तरावर ठाम होतो सर. तिथं मी डायरेक्ट म्हटलं सर मला माहिती नाही, मी माहीत करून घेण्याचा प्रयत्न करेन.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल सरांनी आता पूर्वपरीक्षेचा अभ्यास, मुख्य परीक्षेचा अभ्यास, मुलाखत याच्याबद्दल विस्तृत सरांनी बोललेलं आहे. सर, मला तुम्हाला एक एक विशेष प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही मगाशी बोलताना उल्लेख केला की तुम्ही चंद्रपूरमध्ये राहूनच अभ्यास केलेला आहे, बरोबर?
हो
महाराष्ट्रभरातून विद्यार्थी पुण्यात येऊन अभ्यास करतात. पश्चिम महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले, विदर्भातले, उत्तर महाराष्ट्रातले विद्यार्थी मोठ्या प्रमाणात पुण्यात येऊन अभ्यास करतात आणि तुम्ही चंद्रपुरातच राहून अभ्यास करण्याचा निर्णय घेतला.
हो.
चंद्रपुरात राहून काय अडचणी येतात अभ्यास करताना?
सर्वात पहिले सर, आता कोरोना हा माझ्यासाठी वरदान ठरला, त्यामुळे माझा अभ्यास पूर्ण ऑनलाईन झाला.
बरं.
त्याच्या पहिले गायडन्स मिळत नव्हता सर चंद्रपुरात. आणि जे आपण स्टडी मटेरियल म्हणतो, आपले बुक्स असो, प्रश्नपत्रिका असो, टेस्ट सिरीज असो, हे तिथं अवेलेबल नाही भेटत. आपण ऑर्डर केला तरी लवकर नाही, दहा पंधरा दिवसात दुकानात येतात.
ते यायला वेळ लागतो.
ही एक सर्वात मोठी अडचण आहे. आणि दुसरी एक गोष्ट मित्रांची अडचण. मित्रांची म्हणजे सोबती एम पी एस सी करणारे जास्त विद्यार्थी नसतात तिकडे, ही एक अडचण आहे तिथलं.
नसतात. बरं, मग या सगळ्यांवर मात कशी केली तुम्ही?
हां, या सगळ्यांवर मी ऑनलाईनच्या माध्यमातून जुळलो सर. आणि पहिली गोष्ट एक माझ्या माझ्यामध्ये अभ्यास करायची खूप तीव्र इच्छा होती एम पी एस सी करायची. एक तर माझी आर्थिक परिस्थिती बरोबर नव्हती, त्यामुळे मला अभ्यास करायची तीव्र इच्छा होती. त्यामुळे मी पूर्ण ऑनलाईन करत असताना पूर्ण सोशल मीडिया बाजूला केला आणि पूर्ण मी लायब्ररी पण जायचो नाही. मी हॉस्टेलला होतो, धनोजी कुंभी समाज मंदिर चंद्रपूर येथे तीन वर्ष मी हॉस्टेलला होतो. मग तीन वर्षात आम्ही हॉस्टेलमध्ये एका रूममध्ये तिघेजण राहायचो.
माझ्यासोबत एक अक्षय मोवाडे म्हणून होता आणि एक जगदीश शेळके.
हं.
हे तिघही आम्ही असं होतो का तिघही अभ्यास करायचो. तो इंजिनिअरिंगला होता, तो गेटची तयारी करायचा.
हं.
तो जगदीश म्हणून माझा मित्र आहे, तो बारावीला होता, लहान आहे, तोही अभ्यास करायचा.
हं.
मग पूर्ण आमचा रूमचं वातावरणच असा होता एकदम अभ्यासू. मग पूर्ण भिंतीला वगैरे चिपकवणं, चार्ट्स वगैरे चिपकवणं, एकदम अभ्यासू वातावरण.
हं.
सोशल मीडिया पूर्णपणे दूर केले आम्ही.
हं.
अशा प्रकारे मी अभ्यास केला.
बरं. सर, आता आपण ह्या पॉडकास्टच्या शेवटाला येऊ. एक सर्वसामान्य टोपली बनवणाऱ्या कुटुंबातून आलेला विद्यार्थी, कसं वाटतंय आज?
सर, ज्या दिवशी दहा एप्रिलला रिझल्ट आला, अ, सर्वात पहिले मी आईला कॉल केला.
हां. हं.
म- माझी भाषा तेलुगू आहे सर.
बरं.
मी तेलुगूत म्हटलं, मम्मी నేను पी एस I ना.
हं.
अ, मम्मी म्हटली हो हो का म्हणे. मम्मी पण एकदम खुश होते.
हां. हां.
सर्वजणाला माहिती झाला. माझा रिझल्ट येणार हे पहिलेच माहिती होतं अगोदरच, कारण मला मेन्सला पन्नास मार्काची लीड होती.
हां. बरं. लीड होते.
हां, मग मी पण एकदम त्या दिवशी मस्त आम्ही सेलिब्रेट केलं, घरच्यांना सर्वांना सांगितलं,
हां.
रिलेटिव्सला सर्वांना सांगितलं. एकदम आनंदात होतो सर, आत्ताही आनंदात आहे.
हं.
घरच्यांचं वातावरण पूर्ण आजूबाजूच्या, जसं मी अभ्यास करत असताना चंद्रपूरवरून एक एक वर्ष मी घरी नाही गेला सर, कारण घरी गेलं तर आजूबाजूचे टोमणे मारत होते, एव एवढी परिस्थिती नसताना तिथं जाऊन पैसे खर्च करून अभ्यास करतो, अभ्यास करून काय भेटणार.
बरं.
कारण आमची त्या एरियातली वातावरणच असं आहे का सर, सरकारी नोकरी आपल्याला सहजासहजी भेटत नाही, अभ्यास करून काही उपयोग नाही.
हां. बरोबर. हं.
आमच्याकडं जसं अ, मुलं असतात बारावीनंतर काम करायला जातात, शिकत नाही. मग ते आजूबाजूच्या त्या वातावरणातून ते मला टोमणे मारायचे.
हं.
मग मी त्या उद्देशाने घरी नाही जायचो. ज्या दिवशी माझा दहा दहा एप्रिलला रिझल्ट आला, त्याच्यानंतर मी पुण्यात होतो जेव्हा रिझल्ट आला, एकदम सर्वांना सांगितलं, पूर्ण तालुक्यात माहीत झाला, सर्व आनंदी होते.
हं. बरं.
मग सर्वांना माझी आई सांगत होती, सर्वजण तुझंच नाव घेत आहे, सर्वजण आपलंच नाव घेत आहे.
हां, हां. बरं.
मग मी पंधरा एप्रिलला घरी गेलो.
हं.
मग आता मला जे ओळखत नव्हते ते मला ओळखायला लागले.
बरोबर.
असं आनंदाचं वातावरण होतं सर सगळीकडे.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की एक पी एस आयचा निकाल आल्यानंतर आणि तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आल्यानंतर तुमच्या आजूबाजूचं सगळं विश्व बदलतं. त्याचं मूर्तिमंत उदाहरण राकेश सर आहेत. राकेश सरांनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये कोणतीही साधनं उपलब्ध नसताना सुद्धा फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपलं पद मिळवलेलं आहे. इन्फिनिटीचा प्रयत्न हाच आहे की अशा विद्यार्थ्यांना विद्यार्थींना तुमच्यापर्यंत घेऊन येणं आणि तुमच्या अभ्यासाच्या प्रेरणेचं कारण बनावं. इन्फिनिटीला वेळ दिल्याबद्दल सरांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि सरांना शुभेच्छा देतो.
Thank you sir.